नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील फेब्रुवारी आणि मार्च हप्त्याचे वितरण सध्या महिलांच्या आधार संलग्न बँक खात्यामध्ये करणं चालू आहे. वेगवेगळ्या महिलांना वेगवेगळ्या स्वरूपात रक्कम जमा होत आहे. काही महिलांना त्यातील 1500 रुपये, काही महिलांना 3000 रुपये, काही महिलांना फक्त 500 रुपये, तर काही महिलांना एकही रुपया जमा करण्यात येत नाही. तर सर्व महिलांना सारखी रक्कम का येत नाही, कमी जास्त रक्कम का बरं होत आहे, याबद्दल आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेण्याचा प्रयत्न आपण करणार आहोत. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच समोर येणाऱ्या बेल आयकॉनवर क्लिक करून ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओचे अपडेट तुमच्या सर्वात अगोदर पोहोचत राहतील. तर चला मित्रांनो, बघूया. मित्रांनो, ज्या महिलांना 1500 रुपये जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे त्या महिलांना फेब्रुवारी महिन्याचा हप्ता जमा झाला आहे, पण मार्च महिन्याचा हप्ता जमा झालेला नाही. तर येत्या 1 ते 2 दिवसामध्ये मार्च महिन्याचा हप्ता या महिलांना जमा होणार आहे. यामध्ये कोणत्याही प्रकारची काळजी करायचं कारण नाही. आता ज्या लाडक्या बहिणींना फक्त 500 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे त्या लाडक्या बहिणींना PM किसान सन्मान निधी योजनेतून वर्षाला 6000 रुपये आणि नमो शेतकरी महासन्मान निधीतून वर्षाला 6000 रुपये असे वर्षाला एकूण 12,000 रुपये मिळतात आणि म्हणजे महिन्याला 1000 रुपये मिळतात. आणि लाडकी बहीण योजनेतून महिन्याला सध्या 1500 रुपये दिले जात आहे. म्हणजे या लाडक्या बहिणींना फक्त महिन्याला 500 रुपये मिळणार आहे. मित्रांनो, काही महिला भगिनींना 2000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे. हे पैसे कोणत्या पद्धतीने दिले जात आहे? तर मित्रांनो, काही महिला भगिनींना PM किसान सन्मान निधी योजनेचे 6000 रुपये वर्षाला मिळतात, पण काही कारणास्तव नमो शेतकरी महासन्मान निधी योजनेचा त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ मिळत नाही. अशा महिला भगिनींना महिन्याला 1000 रुपये याप्रमाणे रक्कम जमा करण्यात येणार आहे. म्हणून काही महिलांना फेब्रुवारी महिन्याचे 1000 आणि मार्च महिन्याचे 1000 असे 2000 जमा झाल्याचा मेसेज आलेला आहे. तर ज्या महिला लाभार्थ्यांना 3000 रुपये जमा झाल्याचा मेसेज येत आहे त्या महिला लाभार्थी या मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या खऱ्या महिला लाभार्थी आहेत, कारण शासनाने घालून दिलेल्या निकषांमध्ये या महिला पूर्णपणे फिट बसत आहेत. या महिलांच्या कुटुंबामध्ये कोणीही नोकरीमध्ये नाही, तसेच आयकर भरणारा व्यक्ती नाही, तसेच या महिलांकडे कोणत्याही प्रकारची चारचाकी गाडी नाही, तसेच या महिला PM किसान सन्मान निधी किंवा नमो शेतकरी महासन्मान निधी तसेच संजय गांधी निराधार योजना असतील अशा कोणत्याही योजनेचा लाभ घेत नाहीत. म्हणून या महिलांना प्रत्येक महिन्याला 1500 रुपये याप्रमाणे फेब्रुवारी आणि मार्च या 2 महिन्याचे 3000 रुपये जमा झालेले आहेत. तर काही महिला लाभार्थ्यांना कोणत्याही प्रकारचे पैसे जमा झालेले नाहीत. त्यांना पहिले जमा झालेले आहेत, पण आता फेब्रुवारी महिन्यापासून त्यांना कोणत्याही प्रकारचा लाभ देण्यात आलेला नाही. अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेला आहे. त्याचे विविध कारणं आहेत. त्यामध्ये तुमच्याकडे चारचाकी गाडी असेल तर, किंवा तुम्ही संजय गांधी निराधार योजना किंवा इतर कोणत्याही त्या महिला असतील किंवा 65पेक्षा वय जास्त झालेल्या महिला असतील किंवा 21पेक्षा वय कमी असणाऱ्या महिला असतील, अशा महिलांना या योजनेतून वगळण्यात आलेलं आहे. तर मित्रांनो, ही होती आजची महत्त्वाची अपडेट. तर तुम्हाला कशी वाटली नक्की कॉमेंटमध्ये सांगा. चला भेटू पुढच्या अशाच नवीन माहितीसह, तोपर्यंत धन्यवाद.